संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली संस्थान आळंदी विश्वस्तांचा आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळा मार्गावरील मुक्काम ठिकाणी पाहणी दौरा संपन्न. आज लोणंद येथे ज्ञानेश्वर माऊली संस्थान आळंदी यांच्या वतीने लोणंद येथील पालखी तळाचा दौरा करण्यासाठी आलेल्या आळंदी देवस्थानाच्या विश्वस्तांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार लोणंद नगरीच्या नगराध्यक्षा मधुमतीताई गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची यांच्या हस्ते व तहसीलदार यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी विश्वस्तांनी विविध समस्यांवर चर्चा केली. वारी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी व चांगल्या पद्धतीने सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहावे अशी सूचना देण्यात आली. खंडाळा तालुक्याचे तहसीलदार अजित पाटील साहेब, लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ मधुमती सागर गालिंदे, माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, सीओ दत्तात्रय गायकवाड साहेब, लोणंद पोलीस स्टेशनचे सपोनी सुशील भोसले साहेब, चोपदार सोहळा प्रमुख विश्वस्त यांचा नगरपंचायतीचे नगरसेवक कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी बाळ लोणंदकर, क्रांती सूर्य न्यूज चॅनेल, सातारा.
नाही, रोड हा बघा, पंढ पंढरपूरला असतात ना, फक्त तुमचा फॅब्रिकेशनचा आहे ना लॅडर संपला ब्रिज, तात्पुरता ब्रिज असतो एकदम व्यवस्थित.
सुद्धा एक रोड आहे, तिथे मार्केट पण आहे, तिथे पार्किंग पण आहे, तिथे दुकानं पण आहे.
सगळं आहे. हा, त्यांना हा रिकामा ठेवा, हा रिकामा ठेवा. हा
तो मागच्या वेळेस तो आपण एक विषय होता, डी पी आहे ना इथलं, ते टेम्पररी आपण कंपाऊंड करून घेतलं होतं. ते शिफ्ट करतो ना, ते शिफ्ट केलं तर सोपं पडेल.
कुठलं?
हे आहे का डी पी आहे ना इथं, हा कंपाऊंड केलं आहे मागच्या वर्षी आपण सांगितलं, पण ते शिफ्ट होत असेल फक्त केबल केलं तर सोपं पडेल.
त्याला कंपाऊंड जरी केलं असेल रामभाऊ तरी ते हेजार्डसच आहे की.
आषाढी वारीच्या निमित्ताने दोन हजार पंचवीस च्या निमित्ताने आपण या ठिकाणी सगळी स्थळ पाहणी करण्यासाठी सगळेजण या ठिकाणी जमलेले आहेत आणि आत्ता आपण लोणंदच्या तळावरती आहोत. सातारा जिल्ह्यामध्ये आल्यानंतर लोणंद हे एक अतिशय महत्त्वाचं गाव आहे, बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी भरपूर गर्दी होत असते आणि मुंबई कोकणातून सुद्धा या ठिकाणी बरेच वारकरी वारी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. त्यामुळे एक महत्त्वाचं गाव म्हणून याच्याकडे पाहावं लागतं. या दृष्टीने आपण जे स्थानिक कर्मचारी आहेत, मग पी डब्ल्यू डीचे असतील किंवा पोलीस सगळे नियंत्रण असते. त्याच्यानंतर जे तहसीलदार वगैरे अनेक जे काही कर्मचारी आहेत, शासकीय सेवा जे रुजू करतात, त्यांची आपण इथे तळावरती एक मिटिंग घेतलेली आहे आणि जेणेकरून वारकऱ्यांची स्वच्छतेच्या दृष्टीने त्यांना सुलभ शौचालय, सुलभ शौचालयांना लागणारं मुबलक पाणी, त्याच्यानंतर जी दर्शनबारी आहे त्या दर्शनबारीमध्ये होणारी काही चेंगराचेंगरीचे प्रकार मागच्या वर्षी काही आपण अनुभवले तर ते सगळे होऊ नयेत आणि वारकऱ्यांची सुरक्षितता आणि स्वच्छता त्या दोन्ही माध्यमातून उत्तम आणि सुकर अशी वारी व्हावी. त्याचबरोबर ह्या संपूर्ण तळावरती मधोमध एक डी पी आहे, त्या डी पी सुद्धा तिथून उचला. एम एस सी बीला आपण विनंती केली की तो डी पी सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून तिथे नसला पाहिजे, तो कुठे जर का शिफ्ट करता आला तर वारकऱ्यांसाठी ते सोयीस्कर होईल. त्याचबरोबर जो तळ आहे हा तळ सगळ्या बाजूनी मोकळा आहे, त्यामुळे दर्शनासाठी एकाच बाजूनी रांग करावी आणि बाकीचा जो परिसर आहे तो मोकळा ठेवला तर सगळ्यांना म्हणजे बाकीचे जे वारकरी आहेत, बाकीचे दिंडे आहेत ज्या तळावर मुक्काम करतात आणि त्यांचे तंबू पडतात, त्यांच्या गाड्या असतात, त्याचे आवागमन करायला ते सोपं जाईल. त्याच्यानंतर आपण जे एम एस सी बीचे सगळे लोक आहेत त्यांनाही आपण वेळोवेळी जे काही लाईटची व्यवस्था लागते, पाण्याची व्यवस्था लागते, त्याच्यानंतर तळ जे आहे या तळावरती सुद्धा पावसाचं चिन्ह लक्षात घेता तळावरती मुरुम वगैरे टाकून तो तळ व्यवस्थित पद्धतीने जिथे चिखल होणार नाही असे आपण त्यांना विनंती केलेली आहे. सुलभ शौचालय या ठिकाणी खूप चांगलं आहे, तर वारकऱ्यांसाठी ते सुलभ शौचालय मोफत राहावं असे आपण त्यांना सांगितलेले, असे निर्देश पण दिलेले आहेत. त्याचबरोबर सगळे जे सरकारी अधिकारी आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, इथे जे काही पुणे जिल्ह्यातून आपण सातारा जिल्ह्यात येतो, येताना पोलीस सगळे कर्मचारी बदलतात, एकमेकांना ते हँडओव्हर देतात, तर ती जी प्रक्रिया आहे थोडीशी मागच्या वर्षी लेट झाली होती, तर या वर्षी ती वेळेत व्हावी, कारण आम्ही येऊन बसलो होतो आणि मग प्रक्रिया व्हायला थोडासा वेळ गेला. त्या प्रक्रियेला जर का वेळ गेला तर पुढे मग परत निरा स्नान आहे, अनेक काही गोष्टी आहेत, तर इथं येऊस तर माऊली खूप वेळ जातो, त्यामुळे तीही प्रक्रिया थोडीशी पोलीस खात्याने सुखकर करावी, लवकर करावी, जेणेकरून आपल्याला पुढचा मार्ग स्वीकारता येईल. नंतर नीरा जी नदी आहे त्या नदीमध्ये स्नान होत असतं, तर त्या नदीकडे जाणारा जो रस्ता आहे किंवा आपण जे बॅरिकेटिंग करतो ते बॅरिकेटिंगचं जे वीट आहे ती थोडीशी वाढवायला आपण सांगितलेली आहे, जेणेकरून धक्काबुक्की तिथं होणार नाही. प्रत्येक माणसाला तिथं जायचं असतं, त्यामुळे प्रत्येकाला नाही पण निदान काही लोकांना तरी व्यवस्थित पद्धतीने तिथपर्यंत पोहोचता येईल आणि धक्काबुक्की तिथं होणार नाही, आपण ती टाळू शकतो. आणि नीरा नदीची स्वच्छता हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे, असे आपण त्यांना विनंती केली.